नमस्कार, Tej Marathi news channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राजकारणात नीतिमत्ता राहिली नाही असं उद्गार मंत्री भरत शेठ गोगावले यांनी काढले. त्याचं कारण म्हणजे महाड मतदारसंघामध्ये जर आपण पाहायला गेला तर निवडणुका पार पडून चार ते पाच महिने झालेत, मात्र या चार ते पाच महिन्यामध्येच या ठिकाणच्या ठाकरे गटाच्या उमेदवार ज्या पराजित झाल्या स्नेहल जगताप कामत या मध्यंतरी काळात निवडणुका संपतात ना संपतात तोच बीजेपीच्या वाटेवरती जाणार, अशा बीजेपीमध्ये पक्षप्रवेश करणार अशा बातम्या प्रसारित झाल्या. आणि आता कालपासून या ठिकाणी पाहायला गेला तर त्यांनी राष्ट्रवादीचा मार्ग पत्करलाय किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार अशा बातम्या प्रसारित होत आहेत. त्यांचे काका आणि त्यांचे बंधू यांनी काल सुतारवाडीला जाऊन तटकरे साहेबांची भेट देखील घेतली आणि त्या ठिकाणी त्या भेटीनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचा पक्ष राष्ट्रवादीमधील पक्षप्रवेश होणार या बातम्या प्रसारित ना जो दुजोरा मिळतोय, त्यामुळे या ठिकाणी बोललं जात आहे की चौदा तारखेच्या अगोदर चौदा एप्रिलच्या अगोदर या ठिकाणी मोठा एक कार्यक्रम घेतला जाईल आणि या कार्यक्रमामध्ये स्नेहल जगताप कामत आणि त्यांच्या समर्थकांना समर्थकांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होईल. या ठिकाणी जर पाहायला गेला तर याच प्रश्नावरती आपण नामदार भरत शेठ गोगावले यांना प्रश्न विचारला असता नामदार भरत शेठ गोगावले यांनी सांगितलंय की राजकारणात नीतिमत्ता ही राहिली नाही. कारण या ठिकाणी जर पाहायला गेला तर स्नेहल जगताप कामत यांचे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप यांनी तटकरे कुटुंबावरती किंवा विशेषतः सुनील तटकरे यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात टीका
आज जयंत पाटील तुमचं नाव का घेत नाहीत? हे जयंत पाटील माणिक जगतापकडे आले, त्यांनी मला समजावलं म्हणून या सुनील तटकरेला मी लोकसभेला मदत केली. त्याच्यासारखा भ्रष्टाचारी, नतद्रष्ट अशा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुणी भेटणार नाही. अत्यंत करप्ट, मोस्ट अनरिलायबल पर्सन. अनंत गीते सारखा अत्यंत सज्जन कुणबी समाजाचं नेतृत्व, नॉन करप्ट त्या माणसाच्या दुर्दैवी पराभवात माझा हात लागला. मी स्वतःला दोषी समजतो.
केली होती. जर आमची कोणी वाट लावली असेल तर ती तटकरे साहेबांनी तटकरेंनीच लावली होती, सुनील तटकरेंनीच लावली होती, अशा पद्धतीच्या बातम्या त्या काळात प्रसारित झाल्या होत्या आणि त्याचा दुजोरा कुठेतरी आता पाहायला मिळतोय की सोशल मीडियावरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती मोठ्या प्रमाणात त्यांची ती जुनी भाषणं आहेत ही व्हायरल होत आहेत आणि याच पार्श्व पार्श्वभूमीवरती या भाषणांच्या खाली जे कमेंट्स येत आहेत या कमेंट्स देखील त्याच तितक्याच महत्वाच्या आहेत की जर का तटकरे साहेबांनी माणिकराव जगताप साहेबांची जर का वाट लावली असेल किंवा त्यांना त्रास दिला असेल तर जगताप कुटुंबियांनी त्यांच्याकडे जाऊ नये अशा पद्धतीच्या कमेंट्स देखील पाहायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे एकंदरीत जर आपण पाहायला गेला तर कोपऱ्या कोपऱ्यात किंवा त्यांच्या समर्थकांकडून देखील अशा पद्धतीचे भावना व्यक्त होत आहेत की जर तटकरेंनी वेळोवेळी माणिकराव जगताप यांना जर का त्रास दिला असेल, त्यांना पराजय करण्यासाठी कारणीभूत ठरले असतील तर यांनी जगताप कुटुंबियांच्या समर्थक जगताप कुटुंबांनी तटकरे साहेबांकडे जाऊ नये अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित होत आहेत. यावरतीच आपण नामदार भरत शेठ गोगावले यांची प्रतिक्रिया घेतली असता की यापेक्षा कोणतं दुर्दैव असेल की ज्या ठिकाणी वडिलांना वारंवार पाडण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले.
राजकारणामध्ये नीतिमत्ता ही बाब राहिलेली नाही आहे की ज्याच्या वडिलांना आणि ज्याच्या माणिकरावांनी ज्याने तुफान टीका केली, आता त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत सध्या, असं ऐकतो आम्ही की जर आमची कोणी वाट लावली असेल तर ती सुतारवाडेवाल्याने लावली असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांच्याच पायाजवळ जर आज त्यांचीच जर मुलं जात असतील त्याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काय असू शकते. म्हणजे
जर आपण पाहायला गेला तर या संपूर्ण प्रतिक्रियेमध्ये नामदार भरत शेठ गोगावले यांनी सुनील तटकरेंचं नाव न घेता सुतारवाडी इतकाच उल्लेख करत त्यांनी देखील सांगितलंय की या सुतारवाडीमधील लोकांनी जर का माणिकराव जगताप यांना या ठिकाणी जर का पाडण्यासाठी जर प्रयत्न केले आणि त्याच ठिकाणी जर का त्यांची मुलं जात असतील आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या खाली त्यांच्याजवळ प्रवेश करणार असतील, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असतील तर यापेक्षा मोठं दुर्दैव नाही. हेच बोलत असताना त्यांनी एक आणखीन एक वाक्य म्हटलेलं आहे की राजकारणामध्ये कुठेही कधी काय घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे त्याच पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे की या ठिकाणी राजकारण करत असताना जर का स्नेहल जगताप कामत यांना आम्ही देखील सांगितलं होतं की जर का तुम्हाला यायचंच असेल, पक्ष सोडायचा असेल तर आमच्या पक्षात देखील येऊ शकता, असं देखील नामदार भरत शेठ गोगावले यांनी सांगताना मात्र या ठिकाणी सांगितले आहे. त्यामुळे स्नेहल जगताप कामत या कुठेतरी निवडणुका संपल्यानंतर पराजय झाल्यानंतर अस्वस्थ होत्या आणि त्यांनी दुसरा कुठला तरी आपल्या कार्यकर्त्यांसाठी पदाधिकाऱ्यांसाठी मार्ग पत्करण्याचं ठरवलं होतं आणि त्याच्यावरती आता त्यांनी मध्यंतरी काळात भारतीय जनता पार्टीशी देखील अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित झाल्या नाही किंवा त्यांच्याशी मिटिंगा देखील झाल्या, अशा प्रकारच्या बातम्या देखील प्रसारित झाल्या आणि त्यानंतर त्यांचं कुठेतरी काहीतरी फिसकटलं म्हणावं लागेल. आणि त्यानंतर या ठिकाणी जर पाहायला गेला तर आता राष्ट्रवादीचा पर्याय या ठिकाणी अवलंबलाय. त्यामुळे जर का पाहायला गेला तर या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये आधीच राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये रायगडमध्ये विस्तव देखील जात नाही आणि अशा पद्धतीने जर का स्नेहल जगताप कामत या राष्ट्रवादीमध्ये गेल्या तर महाड मतदारसंघात पुन्हा एकदा या ठिकाणी कुठेतरी मोठ्या प्रमाणात विरोध पाहायला मिळेल. त्याच पद्धतीने या ठिकाणी जे उबाठामध्ये किंवा ठाकरे गटामध्ये असताना जशा पद्धतीचं या ठिकाणचं वातावरण होतं त्याच पद्धतीचं वातावरण आता पुन्हा राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर देखील या महाड मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळेल, यात मात्र शंका नाही.
महाडच्या राजकारणामध्ये बरीचशी उलथापालथ होते असं दिसतंय. स्नेहल जगताप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत, तर त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
तर ते का त्यांच्याकडे जाण्याचं ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी आम्हालाही काही कल्पना नाही, परंतु पूर्वी ऐकत होतो आम्ही की भारतीय जनता पार्टीकडे पण त्यांची चर्चा चालू होती, तिथून काय झालं माहिती नाही. नंतर आमची काही मंडळी त्यांच्याकडे चर्चा करत होती, तेही काही समजलं नाही आहे. परंतु काल आम्हाला असं समजतंय की ते सुतारवाडीवरती गेले होते, तिथे चर्चा झाली. आता कधी त्यांचा मोरू ठरतोय काही कल्पना नाही. राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी काय घडल ते आजच कोण काय सांगू शकत नाही आहे. कारण आज जर आपण पाहिलं तर ज्या पक्षांनी त्यांना तिकीट दिली ती तिकीट देऊन त्यांना उमेदवारी देऊन त्यांच्यासाठी जो काय प्रयत्न होता त्यांनी केला. आता यशस्वी नाही झाले, त्यात काय नेते मंडळींची चूक नाही. अजून चार महिनेही नाही झाले हे सगळं संपून, आणि लगेच जर बदल होत असेल तर मग थोडे चुकीचं वाटतंय आम्हाला. पण असो, ते ज्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे, चर्चा चालू आहे असं आम्ही ऐकलंय. ज्या वेळेला जातील त्यावेळेला बाकी चर्चा करू.
कायमच तटकरेंवरती त्यांच्या वडिलांनी मोठ्या प्रमाणात टीका केली होती आणि त्याच पक्षात जात आहेत. लोकां माध्यमातून किंवा प्रसार माध्यमांमध्ये किंवा ग्रुपमध्ये अशा प्रकारच्या चर्चा होतात की जिथे तिथे जाऊ नये असे त्यांच्या लोकांचे होतात.
राजकारणामध्ये नीतिमत्ता ही बाब राहिलेली नाही आहे की ज्याच्या वडिलांना आणि ज्याच्या माणिकरावांनी ज्याने तुफान टीका केली, आता त्यांचे व्हिडिओ व्हायरल होते सध्या, असं ऐकतो आम्ही की जर आमची कोणी वाट लावली असेल तर ती सुतारवाडीवाल्याने लावली असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांच्याच पायाजवळ जर आज त्यांचीच जर मुलं जात असतील त्याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काय असू शकते. म्हणजे राजकारणामध्ये नीतिमत्ता ही राहिलेली नाही आहे. आता ही त्यांची मला वाटतं पाचवा पक्ष बदलण्याची वेळ असावी आणि त्यांनी किती जरी पक्ष बदलले तरी पण जी काही आमची संघटना आहे ती त्याला ठाम सामोरं जाईल, त्यामध्ये काय काळजी करायचं कारण नाही.
आपल्या
आता ते स्वीकारणं आणि त्याला पार करून पुढं जाणं हे आमच्यासारख्या मावळ्याचं काम आहे. कारण आता तर बऱ्याचशा लोकांनी आव्हान उभं केलं, चौथ्या वेळेला इथं आमदार होत नाही, ते पण लोकांनी करून दाखवलं. आणि आता पुढची जी काय पाचवी टर्म आहे तिची पण आम्ही आत्तापासून तयारीला लागलो.
उद्धव ठाकरेंच्या आता ठाकरे गटामध्ये तीन विभाजन झाली महाड तालुक्यामध्ये, असं चित्र आज सकाळपासून दिसतं.
आता काय कल्पना नाही आम्हाला, ते आम्ही एवढं खाली खोलावरती जात नाही. ज्यांना कोणाला आमच्याकडे यायचं असेल आम्ही त्यांना घेऊ. जर त्यांना असं वाटत असेल की जर आपण शिवसेनेच्या बरोबर जावं तर आमचं त्यांना स्वीकारणं कर्तव्य आहे.
Suresh Shinde, Tej Marathi news, Mahad, Raigad.